खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. सांगलीत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शताब्दी स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. 100 वर्षाच्या गौरवशाली वाटचालीचा वेध. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या भाकप स्थापनेला 26 डिसेंबर 2025 रोजी 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. या ऐतिहासिक टप्प्याचे औचित्य साधून सांगली जिल्हा कौन्सिलच्या वतीनं शताब्दी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. सांगली येथे झालेल्या या मेळाव्यात पक्षाचा त्याग, संघर्ष आणि बलिदानाचा गौरवशाली वारसा अधोरेखित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाकपचे ज्येष्ठ नेते आणि राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड रमेश सहस्त्रबुद्धे हे होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून भाकप सचिव मंडळाच्या सदस्या कॉम्रेड स्मिता पानसरे यांनी उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी विचारपीठावर प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव, ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत, ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी, ज्येष्ठ नेते शेकाप, कॉम्रेड उमेश देशमुख, ज्येष्ठ नेते CPM, विकास मगदूम, हमाल माथाडी नेते, कॉम्रेड PD Kundle, ज्येष्ठ नेते भाकप यांचा समावेश होता. यावेळी कॉम्रेड रमेश सहस्त्रबुद्धे म्हणाले, 100 वर्षाच्या संघर्षाला आढावा मेळाव्यादरम्यान मान्यवरांनी पक्षाच्या गेल्या शतकातील वाटचालीचे सिंहावलोकन केलं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने कष्टकरी, कामगार आणि सामान्यांच्या हक्कासाठी दिलेला लढा प्रेरणादायी आहे. पुढील वाटचालीतही जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्ष कटिबद्ध राहील. यावेळी डॉक्टर बाबूराव गुरव म्हणाले की, कष्टकरी, श्रमजीवी, शोषित जनतेने एकत्रित येऊन लढा उभारावा. तसेच स्मिता पानसरे म्हणाले की, स्त्रियांनी विविध प्रश्नांवर एकजूट करून आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी गौरवशाली इतिहास असणाऱ्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या लाल झेंड्याखाली एकत्रित येऊन संघर्षास सज्ज व्हावे. यावेळी कॉम्रेड रमेश सहस्त्रबुद्धे यांनी पक्ष कार्यालयाच्या बांधकामासाठी फंड म्हणून 75,000 रुपये दिले. तसेच मिरजचे कॉम्रेड परशुराम कुंडले यांनी 50,000 रुपये दिले. कुंडलचे कॉम्रेड वैभव पवार यांनी 25,000 रुपये, कॉम्रेड डॉक्टर बाबूराव गुरव यांनी 1,000 रुपये, दिलीप सव्वाशे यांनी 1,000 रुपये, ॲडव्होकेट भाई अजितराव सूर्यवंशी यांनी 1,000 रुपये दिले. कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन जिल्हा सचिव कॉम्रेड विजय बचाटे, जिल्हा सहसचिव कॉम्रेड राहुल जाधव, महाराष्ट्र राज्य किसान सभा सांगली जिल्हा कार्याध्यक्ष कॉम्रेड वैभव पवार यांच्यासह comrade Mahesh Jotrao, comrade Nandkumar Hattikar, comrade Arun Mane, comrade Mangal Patil, comrade Vidya Kamble, comrade Ibrahim Pendhari, comrade Gautam Kamble, comrade Kumar Lohar, comrade Varsha Gadche, comrade Malan Mohire, comrade Yasin Mulla, भारतीय महिला फेडरेशन सांगली जिल्हा सचिव मेघा बापते यांच्यासह सांगली जिल्हा कौन्सिलच्या सर्व सहकाऱ्यांनी हा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला सांगली जिल्ह्यातील पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, बांधकाम कामगार, शेतकरी वर्ग, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.